बा सांग रे का किंमत?
काय किंमत आहे का?
एकसष्ट
एकसष्ट.
सांगायला एकसठ हजार रुपये आणि देवाले कितला मग?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार सांगायचे, एकसष्ट हजारला द्यायचे.
हा, सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, एकसठला द्यायचे.
हा, दाताला कर्जात करू राहिले.
दाताला कसे ते? दा
सांगणार आहे का नाही?
कर्जात कर्जात.
दाताला करदात.
हा, गॅरंटी, मार्के पैशानी गॅरंटी.
गॅरंटी काय मग?
मारक्या.
मार्के बसेन गॅरंटी, फुल गॅरंटी का?
हा, फुल गॅरंटी. हा,
बरोबर. तर घ्या बरं पुढे जोडी, घे गाण्या पुढे घे भाऊ.
घे रे गाणे, पुढे घे रे.
अरे बाप्या तिकडे तन बाप्या घ्या.
शेतकरी मित्रांनो, सांगायची एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे, एकसष्ट पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेत स्वतः मालक असणार आहेत ते. जोडे वगैरे पाहू शकता, एकदम गरीब आहे. बाजारामध्ये एकसठला मागितले गेली.
एकसष्ट हजारला मागून घेतली.
हजारची मागणी झाली, एकाहत्तर हजार
कितीला मागितली रे?
एकसष्ट.
सांगायचे.
एकसष्ट ला एकाहत्तर
बरोबर,
हो, बोनीच्या टायमाला पोळ्या निमित्त आपण हजार दोन हजारला बघणार नाही,
हजारला फायनल देऊन टाकायची.
शंभर टक्का गॅरंटी फुल यांची.
शंभर टक्के ठोकून देऊ. हो, या ऑफर आहे, पोळ्याची ऑफर आहे. हजार दोन यावर
बरोबर
सांग रे, किती द्यायचं?
जवळ आल्यावर हजार दोन हजारला पाहणार नाही.
बरोबर.
एकसष्ट एकसष्ट.
एकसठ का?
मागणी झाली.
बरोबर.
सांगणार रे.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जोडी पण चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत.
बैल को काटा रे, काटा रे.
नाही रे, नाही.
होय. गण्या, एक रस्ते रे आता.
त्या दैवत दैवड उमराण्याचे
बरोबर बरोबर.
बहात्तर हजार रुपये सांगितले आपण.
दैवड
हो,
हो,
उमराण्याचे ते बैल.
ते दोन कमी साठला मागते, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर आहे.
बर, मी काय म्हणतो, त्यांचे अठ्ठावन्न कोटी आणि तुमचे बी बहात्तर कोटी.
बर,
हे बैल द्यायचे मनापासून तुम्हाला.
बैल मनापासून द्यायचे, पोळ्या निमित्त हे फक्त हजार
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
दोन हजारला पाहणार नाही, बोनी करल.
हा,
ऋषिकेश बळीराम बनकर.
कुठले आपण? दैवतचे.
दैवड उमराना.
हो,
तर बैल फक्त गरीब पाहिजे, चालायला चांगले.
मार्केनी बसेची बोली आपली, शंभर टक्के गॅरंटी राहील.
बरोबर.
मान्य तुम्हाला? बर, हे बोलायचं नाही काही नाही, इथं काही दलाल आम्हाला नाही आहे.
बर बर,
हे फक्त बासष्ट हजार रुपयाला बैल द्यायचे, काही बोलायचं नाही, काही नाही, बोवणी करायची पोळ्या निमित्त तुम्हाला बोवणी मनापासून करायची.
नाही ना बासष्ट ला नाही, नाही ना शेठ, फक्त बैल द्यायचे म्हणून मी काय म्हणतो, हे पासष्ट हजार रुपये एकदम रेल्वे तिकीट आहे तुम्हाला.
मी काय
फक्त हे बोला पोळा निमित्त बैल द्यायचे म्हणून
ते अठ्ठावन्न एकोणसाठ
बरोबर.
सांगायचे बहात्तर हजार रुपये.
बरं, थोड्यासाठी नका बोलू, बोवणी तुमच्या हाताची.
नाही, फक्त व्यवहार जोडायचा आहे म्हणून.
हा, ते
ते कलूप दूसरा है वो गौर का दूसरे गाव उसका गाव
हा हा बर, काही हा काही बोलायचं नाही, काही नाही.
नाही. नाही शेठ, नाही
हे बासष्ट
एक मिनिट बघ, एक
नाही
हजार रुपयाला थाप
मिनिट.
नाही ना, नाही ना, बासष्ट नाही, बासष्ट ला त्रेसष्ट फक्त बैल द्यायचे म्हणून हे पासष्ट हजारला सांगायचे बहात्तर हजार रुपये.
मारा, काही बोलू नका. मारा का बासष्टला ठोका ठोक.
फक्त व्यवहार जोडायचा आहे, तोडायचा नाही पोळा निमित्त.
चांगलं.
बैल सारखा आहे, राम श्याम आहेत, मामा भाषा आहेत. अरे ऑर्डर बैल, बैल ऑर्डर तिकडे
हा, फक्त एक मिनिट फक्त.
दोन मिनिटं, दोन मिनिटं शांतता ठेवा. तुमले बैल बा फसणार नाही, काही नाही, काही नाही विषय.
ओढ बैल. साठ हजार ना एकसष्ट हजारला मागणी झाली त्यांची.
बैल चांगला शेतो, गरीब शेतो.
आता
ठोकायचे, ठोकायचे का, ठोकायचे का?
नाही ना, नाही बोललो तुम्हाला, फक्त शब्द आहे आपला. शिकल कोण आणि खाऊन कोण, हाडासाठी लगन उडू नका.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला. नाव अरुण किसन पवार.
अरविंद किसन पवार.
अरविंद किशन पवार हे दैवड उमरावण्याहून आपल्या युट्यूबला बघून आलेले.
बरोबर बरोबर
त्यांनी अठ्ठावन्न हजार रुपयाला हे बैल मागितले होते.
बरोबर.
अठ्ठावन्न हजारला मागते शेठ, म्हणते एकसष्ट.
आता बासष्ट
हा,
हा हो,
बासष्ट हजार रुपये बोललेले आहे.
बरोबर.
ठोकायचे बासष्ट हजाराचे.
नाही बासष्ट ला नाही द्यायचे बोललो तुम्हाला, बहात्तर हजार रुपये द्या मग.
ठोका ठोका, काही बोलू नका.
नाही ना, नाही यार, नाही, बासष्ट ला त्रेसष्ट ला नाही, बासष्ट ला त्रेसष्ट ला नाही बैल, फक्त बैल द्यायचे पासष्ट हजार रुपये पोळा निमित्त फक्त या ऑफर आहे.
बरोबर,
काय बोले माणूस
हा या चक्कर मारून या आत्ताशी वादा फिरला. हो साधात करदा ते काही अडचण नाही, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर आहे.
ओढ रे बैल, बैल ओढ रे.
जोडी पण एक नंबर आहे. आता रामराम हो भैया, चाळीस
पासष्ट व्यवहार करा आपण पासष्ट बहात्तर ना डायरेक्ट पासष्ट हजार रुपये सांगितले ना. बैल बी ना रामश्याम मामा भासा आहेत. हो
किती म्हणताय सलमान शेट्टी?
ते अठ्ठावन्न एकोणसाठ ला मागत होते.
बरोबर,
छोटू शेठ म्हणते एकसठ बासष्ट हजारला व्यवहार जोडून द्या.
देऊन टाका.
छोटू शेठच्या शब्दाला त्यांनी मान बी दिला, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर,
पण आपण पोळा निमित्त आपण बी बहात्तरचे पासष्ट हजार रुपये सांगितले.
सांगितले आपण.
पोळा निमित्त ऑफर चांगली आहे, बैला एकदम रिजनेबल आहे, गावरान मोळचे बैल आहे, बैल अंग काही लागला नाही अजून.
बरोबर बरोबर बरोबर, वाढतील,
हो अजून मूठभर वाढतील. गरीब आहे, कोणतेही शेतकऱ्या कोणतेही कामाला आखला काही अडचण नाही.
काही अडचण नाही.
हो
बरोबर. नाही, जोडी पण चांगली ना, गॅरंटीची जोडी आपली.
शिक्का आहे,
बरोबर आहे. जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो, तोच घेतो तरी बात आहे मित्रांनो.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी बसली जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. दैवतचे आलेले आहेत ते, मागताय तिला, होणार आहे व्यवहार लवकर.
सोडून आले कोणते गोरे जा ना इकडे गोरे.
ते गोरे आण रे बाब्या, ते गोरे आण.
हा जा मग. नाही होणार असं नका सांगू. तुम्ही काय बघितलं मग त्यांचं तुमच्या नावावर आले तर
तुमच्या नावावर
असं नाही बोलायचं कधी बी.
अरे मग ठेपा, अरे मी ठेपा जाऊन दिला, मी ठेपा,
तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहे दादा, तुम्ही कधी असं म्हणत नका जाऊ. तुम्ही आदर सत्कार करायला पाहिजे शेतकऱ्यांचा आणि घेणाऱ्यांचा.
अरे तर बावीस सांगितले, मी ठेपा जाऊन दिला.
आम्ही काही चुकलं असेल तर तुम्ही सांगायचं का शेठ असं नाही असं करा. हे मोठे बंधू आहे आमचे.
हा ना ना
हा हे मोठे बंधू आहे, नावाने मोठे आहे आणि व्यवहार पण मोठा आहे त्यांचा.
बरोबर.
पण थोडस
बावीस हजार सांगितले.
बरं आणा गोरे इकडे आणा. यांचं नाव घ्या, नाव सांगा दादा.
नाव सांगा दादा आपलं.
घेणारा कोण आहे? तुम्ही स्वतः घेताय का?
हा
गणेश लहानू पाटील हे पाच येऊन आलेले.
बरोबर बरोबर.
गुलाबराव पाटील मंत्री, कोणते आरोग्य मंत्री का,
मंत्री पा पाणी पुरवठा.
नाही, पाणी पुरवठा
पाणी पुरवठा मंत्री यांच्या गावाहून आलेले आहेत.
बरोबर, अजिबात नाही, शंभर
त्यांना नाराज करून पाठवायचं नाही. पोळ्या निमित्त त्यांना मनापासून बैल द्यायचे.
चार हजार कमी ना देऊ राहिलो मी,
टक्का. बरोबर.
हा भावाने सांगितले सोळा हजार.
बावीस सांगितले.
अकरा कोणी सांगितले? तू अकरा बोलला का रे?
शेठ बावीस हजार रुपये म्हणून राहिले होते, मी अकरा
नाही रे नाही.
बर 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 द्यायचे मनापासून अकरा हजार वर मारायची धाप.
सांगू अकरा हजार वर व्यवहार करा.
नाही बोला नाही बोला नाही, बोनी करायची, द्यायचे मनापासून.
अकरा बोललो मी, अकरा हजार वर व्यवहार करा.
फक्त हो मनान बैलांना चाप मारा. तुम्ही अकरा म्हणता, तुम्ही सोळा म्हणता, तुम्ही बावीस म्हणता.
अकरानी बोलले, अकरानी बोलले, अकरा हजार वर व्यवहार करा असं बोललो.
तो म्हणला मी बावीस.
सबईन अकरा म्हणजे उराले तुमचे एकसठ हजार, म्हणजे पन्नास आणि अकरा एकसठ हजार रुपये उराले तुमचे. हा बस काही म्हणायचं नाही. हे एक परत एक वेळेस नाव सांगा तुमचं दादा.
नाही हो, बोलू द्या ना मग.
आता कशाला बोलता दादा?
चला बोला. मग तेव्हाच झाला असतं आमचं तर, मग तेव्हाच झाला असतं.
बरं साडे अकरा घ्या.
हा, बाप रे.
मग आता आता तुम्ही म्हणता बोला.
हो दादा, कुठे देणार या भाव मा?
बरं हात द्या बरं दादा, हात द्या इकडं, हात द्या बरं, हात द्या दादा.
चौदा हजार नाही होणार का यार? मनावर मनावर चुकी होई किती?
काहीच बोलायचं नाही. ए बाराचा आकडा नको, बारा हजार शंभर घ्यायचे, ताप मारायचे, काहीच बोलायचे जाऊ द्या.
चौदा हजार या म्हणा, चौदा
मोठे म्हणतोय तुम्ही.
ल मारा.
गेले पुढे गेले पहिला, घे पुढे पहिला.
नाही, तीन
बासष्ट हजार,
चालते तो एक तुला नाही पडणार, तुला नोट लिहिले तुला तुला पुन्हा नाही
पासष्ट हजार फक्त पोळ्यानिमित्त दिलेले,
बरोबर.
पडणार, तुला नोट लिहिली.
फक्त पोळ्यानिमित्त दिलेले, ऑफर होती म्हणून. मी काय म्हणतो, आधार मी भरून देईल, काही विषय नाही.
बरं अकरा, अरे अकरा बोलला का तू?
मी काय म्हणतो, अ बंधू, व्यवहार हा तोडायचा नाहीये, फक्त द्यायचे.
हो दादा, तू फिरून ये परत, परत चौदावर बी होणार आहे तू फिरून ये.
नाही नाही, जा दिले, द्या पैसे, द्या द्या पैसे. हा चला, झाली गर्दी. ए अजून भरवले त्यांना रे,
पोळ्या निमित्त दिले बावीसला कमी नाही होणार.
अजून भरव.
दे रे बाबा. हा मग मग
नाही होणार हो, नाही होणार हो.
नहीं होणार नहीं, अभी यार होगा क्या करना.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जोडी दिली गेली आहे. बुरा शेठ यांची जोडी होती मित्रांनो. व्यवहार झालेला आहे जोडीचा.
हो हो, पैसे बी काय बरोबर आले हो. बारा हजार शंभर द्या अजून त्यांना, शंभर द्या
शंभर नाही, तुमची शंभर किंमत
शंभर परत द्या.
व्यवहार हो दिले गेलेत.
द्यायचे होते पण बुरा शेठचे बैल दिले म्हणून आपल्याला काही अडचण नाहीये.
बरोबर,
मोठ्या भावाने दिले काय आणि मी काय दिले एकच आहे.
सारखंच आहे. बरोबर.
मग आता त्यांच्या नावावर आलेले होते, त्यांनी सहकार्य करून म्हणजे आपल्या शब्दाला मान दिला आणि बारा हजार शंभर वर व्यवहार केलेला आहे.
हो हो बरोबर, व्यवहार केलेला आहे.
परत एकदा त्यांना तुम्हाला मनापासून आवड आहे का? मनापासून तुम्हाला घ्यायचे आहे ना? हा आणा पहिला इकडं आणा रे, पहिला आणा इकडं.
या ना जोडी.
या इकडे या, चला या इकडे या.
या इकडे. बस बस बस.
हा मित्रांनो, जोडी वगैरे सलमान शेठ यांची जोडी.
पप्पू दादा इकडे या, पुढे या.
झाला व्यवहार.
बैल पंच्याहत्तर हजारला बैल दिले, वासर दिले यांना.
बरोबर.
हो कॅश. तर नाव सांगा तुमचं. प्रशांत देवरे, बहुर, देवळा तालुका.
हो, बहुरचेत का? बरोबर.
हो,
व्यवहार कसा केलाय आपण?
रोख पैशाने पंच्याहत्तर हजारला दिले.
रोख पैशाने पंच्याहत्तर हजाराला फुली बोली राहणार आहे.
हो, मार्के पैशाची चुकणीची बोली.
बरोबर.
दाताला कशी होती शेडी?
दाताला सहा दात, सहा सहा दात आहे.
सहा दात.
सहा सात
दिनात दिनात
पंच्याहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजारला दिले
मित्रांनो.
हजारला व्यवहार
बहुरीला, देवळा
पाहू शकता या ठिकाणी
झालेला आहे, कॅश व्यवहार
तालुका.
बौर,
झालेला आहे मित्रांनो. बघू शकता,
हो,
देवळा तालुका.
पोळ्यानिमित्त खरेदी झालेली आहे या ठिकाणी.
पोळ्या निमित्त त्यांना आज पाच हजारने डिस्काउंट आहे, पाच हजार.
डिस्काउंट दिले का?
डिस्काउंट आहे, पाच हजार
बरोबर
हो,
कमीने दिलेले.
बरोबर बरोबर.
एक्क्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे त्यांची.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होत असतात.
चला बांधा.
नाही राहणार राहणार काय.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
व्यवहार बैल घेऊन बारा हजार रुपये घेतले.
बैल घेऊन बारा हजार रुपये दिलेत.
बारा हजार शंभर,
हा,
बारा हजार शंभर.
बाराचा अकरा नको,
बर,
बारा हजार शंभर.
बरोबर. हो, बरोबर.
बारा हजार शंभर घेतलेले. शेटणी शब्दाला मान दिलेला आहे.
व्यवहार केलेला आहे.
बरोबर.
सकाळी पाहुणीचा टाइम, पोळ्यानिमित्त पाच हजार कमी दिले.
कमी दिलेले आहेत.
हा,
आपल्या जोडीची काय गॅरंटी दिली ना?
मारक्या पैशाची बोली.
फुल गॅरंटी दिली आपण. बरोबर.
वखराला गाड्याला चालू आहे.
बारा हजार शंभरला व्यवहार झालेला आहे. तुम्हाला यांचा व्यवहार आवडला का?
ते म्हणे आम्हाला फक्त गाड्याला पाहिजे.
मग मस्त आहे.
व्यवहार चांगला आहे.
आमचे घरचे राहत नाही.
बरोबर
छोटू चांगला आहे.
ते म्हणे फक्त गाड्याला पाहिजे आम्हाला.
बरोबर.
ते
नाव सांगा तुमचं.
नाव काय आपलं?
गणेश लानू पाटील
गणेश लानू पाटील. राहणार कुठले आपण?
पारदे.
पारडीचे.
पारदी.
बरोबर.
चांगला व्हिडिओ विकी दादा
तर
गुलाबराव पाटील
यांचा.
मित्रांनो, तुमची जोडी देऊन बारा हजार शंभर रुपये तुम्ही दिलेत.
पोळा निमित्त ऑफर होती.
तुम्हाला यांचा व्यवहार आवडलेला आहे.
पोळ्यानिमित्त छोटू शेटणी व्यवहार करून टाकला तो. मी नाही, अरे जाऊ दे पोळ्यानिमित्त.
बरोबर. हा भावानेच केलेला आहे व्यवहार, काय टेन्शन नाही.
त्यांनी फक्त म्हणे गाड्याला बी चालले तर आपल्याला मान्य आहे.
मान्य आहेत.
काय अडचणी परत येणार नाही शेठ, घाबरू नका,
बरोबर.
नाही हो, हा
नाही नाही, परत येणार नाही.
परत येणार नाही.
बरोबर
दादा,
असे लोक आहे ना ते
बरोबर.
नाही रे त्याची गोष्ट.
गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री
हा,
बोलण्यावरून समजतो लोकांचं
का त्याच्या
त्यांच्या
फक्त ते
कसे लोक आहे.
गावाचे तुम्ही.
बैल लवकर टाकून द्या, हे बैल लवकर तू उतरवून द्या.
बरोबर बरोबर.
हो, लवकर उतरून जा.
हो भाऊ, चाल भाडं बोल.